सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. खोटे लग्न लावणारी टोळी सांगली येथून जेरबंद. सांगली. पहिले लग्न झालेले असताना कोल्हापूर येथील एका विवाहितेने सांगलीतील तरुणाशी दुसरे लग्न केले. त्यासाठी स्वतःचे नावही बदलले. खोटे लग्न करून पतीला 1.5 लाखाचा गंडा घातला. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांची टोळी जेरबंद केली. पल्लवी मंदार कदम, मूळ नाव परवीन मोदीन मुजावर, राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टी, गांधीनगर, कोल्हापूर. एजंट राणी उर्फ रत्नाबाई सुभाष कुंभार, राहणार पंचशील नगर. राधिका रतन लोंढे, राहणार लोंढे कॉलनी, न्यू इंग्लिश स्कूलजवळ मिरज. सुमन दयानंद वाघमारे, राहणार वैरण बाजारजवळ मिरज, अशी संशयितांची नावे आहेत. फसवणुकीची घटना 9 सप्टेंबर 2024 ते 8 डिसेंबर 2024 या कालावधीत घडली. फिर्यादी तरुण खाजगी नोकरी करतो. संशयित 4 महिलासह नाईकबाई नावाच्या आणखी एका महिलेनं संगनमत करून पल्लवी कदम उर्फ परवीन मुजावर हिचे पहिले लग्न झालेले असतानाही या तरुणाशी दुसरे लग्न लावून दिले. याकरता तरुणाकडून 1.5 लाख रुपये घेतले. ते संशयितांनी वाटून घेतले. पल्लवीचा पती मंदार जिवंत असताना तसेच तिचा धर्मही संशयितांनी लपवून ठेवला. काही दिवसांनी तरुणाला या टोळीच्या कारनाम्याची माहिती मिळाली. त्याने संजयनगर पोलीस ठाण्यात टोळीविरोधात तक्रार दाखल केली. दरम्यान आणखी एका टोळीचा अशाच प्रकारे छडा लागलेला असून खोटे लग्न करणाऱ्या आणखी एका टोळीचा छडा संजयनगर पोलिसांनी लावला आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील एका तरुणाने या प्रकरणी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी काजल सागर पाटील, मूळ नाव करिश्मा हसन सय्यद, राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टी, गांधीनगर, कोल्हापूर. एजंट सारिका दीपक सुळे, राहणार आरवाडे पार्क, म्हसोबा मंदिरसमोर, सांगली. अजित अप्पा खरात, राहणार पाटील गल्ली, वानलेसवाडी, सांगली. कमल अनिल जाधव, राहणार अहिल्यानगर, सांगली या चौघांना अटक केली. या संशयितांना पाटोदा पोलिसांकडे वर्ग करण्यात आले आहे. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.